काय कारवाई संदर्भात काय सांगा?
तर अभोणामध्ये काल जे घडलं आहे तर त्याविषयी आम्ही चौकशी करत आहोत. आम्ही TDNला तिकडे पाठवू. मुळात तिकडे काय झालं आहे त्याची माहिती काढून घेऊ आणि त्या आधारे संबंधित ठेकेदारांना शोकॉज काढण्यात येत आहे, त्यावर त्यांचा जबाब घेऊन सुनावणी घेऊन आम्ही पुढील कारवाई करू.
मॅडम, आदिवासी संघटनेने, विविध आदिवासी संघटनेंनी आतापर्यंत निवेदन दिलेले आहेत. आतापर्यंत कुठलीही कारवाई आतापर्यंत झालेली दिसत नाही. काय सांगाल त्याबद्दल?
तर आता याआधी काय झालं आहे त्याच्याबद्दल मी काही सांगू शकत नाही, पण आता माझ्याकडे जो विषय आलेला आहे त्याच्यावर आम्ही कारवाई करतोय. याआधी मला वाटतं नाकोड्याला जेव्हा असं घडलं होतं त्यावर सुद्धा आम्ही शोकॉज दिलेला आहे. त्याच्यावर पण त्यांच्याकडून जबाब येणं प्रलंबित आहे. परत शोकॉज देऊ आणि पुढील कारवाई करू.
मॅडम, गेल्या एका वर्षापासनं कळवण तालुक्यामध्ये आदिवासी वसतिगृह असतील, आदिवासी मुले असतील, अतिशय बिकट परिस्थिती झालेली आहे. आज एक महिला अधिकारी या ठिकाणी बसल्यामुळं तालुक्यातील अनेक महिलांचे देखील आणि मुलींचे देखील आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन अतिशय उत्तम आणि चांगला आहे. अनेक ठिकाणी आम्ही बघतो. तर या जी झालेली अवस्था आहे, दयनीय अवस्था, अनेक एका वर्षामध्ये अनेक मोर्चे निघाले, अनेक ठिकाणी विषबाधा झाल्यात, अनेक ठिकाणी जे खराब भाजीपाला आहे हा देखील सातत्याने उद्भवत आहे प्रश्न. तर याच्यासाठी आपण अतिशय कडक भूमिका घेणार का या संदर्भात?
नाही, नक्कीच याच्यावर आम्ही कडक भूमिका घेऊ, कारण विद्यार्थ्यांना आणि मुलींना, ज्या वसतिगृहात मुली आणि मुलं राहतात त्यांना जो आहार जातो हा पोषक आणि व्यवस्थित आहार गेलाच पाहिजे आणि जे लोक हे करत नसतील त्यांच्यावर सक्त कारवाई करण्यात येईल.
दिल्यानंतर काय दृष्टी
आज दिनांक 4/2/2026 मला संबंधित एका पालकाने फोन केला की आदिवासी मुलींचं हॉस्टेल अभोणा या ठिकाणी भगुर्डी येथे भाजीपाल्याची गाडी आली, तर तुम्ही वेळ असेल तर तुम्ही, आम्ही योगायोग इथंच होतो आणि गावातील सर्व पालक यांनी माझी भेट घेतली आणि प्रत्यक्ष हा भाजीपाला हातात दिसतोय, हा कोबीचा कंद दिसतोय, पूर्ण त्याला बुरशी लागलेली आहे. हा टमाटा आहे, याला पण पूर्ण किडलेला आहे, सडलेला आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये हा भाजीपाला आज प्रत्यक्ष दर्शनी आम्हाला या ठिकाणी दिसला. परंतु पालक जागरूक असल्यामुळे पालकांनी वसतिगृहाला भेट दिली. त्यावेळेला ठेकेदाराने मात्र या ठिकाणाहून पलायन केलं आणि फोन बंद करून ठेवला. गाडी पण कुठंतरी त्याने बाहेर आउट ऑफ कव्हरेजमध्ये पाठवून दिली. आमचं या ठिकाणी पालकांचं असं म्हणणं आहे, जर सगळीकडे आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल, संपूर्ण प्रकल्पात असेल, अनेक विविध घटना या ठिकाणी घडत असताना देखील असा प्रकार घडतो, तर ही नक्कीच दुर्दैवी गोष्ट असेल आणि म्हणून पालकांच्या वतीने मी या ठिकाणी प्रकल्पाधिकारी मॅडम यांना पण फोन केला, सहाय्यक प्रकल्पाधिकारी जानगर साहेब यांना पण फोन केला, परंतु ते व्यस्त असल्यामुळे त्यांनी फोन घेतला नाही. परंतु ह्या तक्रारीची तात्काळ चौकशी करून संबंधित ठेकेदार याला काळ्या लिस्टमध्ये पाठवून याचा ठेका त्वरित बंद करावा, अन्यथा मुली या ठिकाणी मला वाटतं असा भाजीपाला पाहिल्यानंतर जेवण घेणार नाही. याच्यामधून अनेक आजार या ठिकाणी आज दिवसेंदिवस पसरत चाललेले आहे आणि म्हणून आम्ही मागणी आमची की या ठिकाणी भाजीपाल्याचा पंचनामा झाला पाहिजे, चांगला भाजीपाला उतरवला पाहिजे, मुलींचं आरोग्य कसं जास्तीत जास्त सुरक्षित राहील याची या ठिकाणी संबंधित आम्ही.